नेहमी आपल्या सोबत वाईट का घडतं? कितीही चांगला विचार करून एखादी गोष्ट करायची ठरवली तरी देखील काही ना काही वाईट घडतंच. बरं, जे करणार आहोत त्यात कुणाचं नुकसान देखील नाही ना. चांगलं काम आहे ज्यामुळे आपलं आणि इतरांचं आयुष्य सुंदर होऊ शकतं, तरी देखील किती अडचणी येतात. आणि दुसरीकडे अतिशय पापी माणूस, नेहमी वाईट विचार करणारा, स्वार्थी आणि स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाणारा, त्याचं सगळं चांगलंच होताना दिसतं. चांगली गाडी, बंगला, अतिशय पैसा, सर्व सुख सुविधा, मग असा दुजाभाव का? चांगल्याच्या पदरात वाईट आणि वाईटाचं मात्र कायम चांगलं. प्रश्न पडतोच ना. तर चला या व्हिडिओत उत्तर शोधूया. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण काजलताई कोतवाल. तर चला या विषयावर चिंतन करूया. राजा हो, जगाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चार युग आहेत आणि या प्रत्येक युगात चांगलं करणाऱ्याला कायम कष्ट आहे, नेहमी दुःख आहे. मग ते भगवान श्रीकृष्ण असू द्या किंवा प्रभू रामचंद्र, रावण, दुर्योधन, अतिशय धन संपत्ती असणारे, सर्व सुख सुविधा असणारे आणि नेहमी वाईट विचार करणारे, पण मात्र त्यांना सुख आणि चांगल्याला वनवास. हे तर खूप लांबचं झालं. आत्ताचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपले ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज आहे. काय त्रास होता या लोकांचा त्या काळातील समाजाला, तरी देखील त्यांना दुःख सहन करावं लागलं. आमच्या तुकोबारायांनी जगाच्या कल्याणासाठी गाथा लिहिली, तीही लोकांनी इंद्रायणीच्या डोहात बुडवली. म्हणजे ह्या जगात असं घडतं असा काही नियम आहे का? तर नाही. हे सर्व उदाहरण देण्यामागील हेतू फक्त एवढाच की ज्या लोकांनी जगाच्या कल्याणासाठी दुःख सोसली त्यात त्यांचा काहीही फायदा नव्हता. जर जगद्गुरु तुकोबारायांनी विचार केला असता तरी कित्येक पिढ्या निवांत बसून खाऊ शकल्या असत्या, एवढी संपत्ती होती त्यांच्याकडे. तरी तुकाराम महाराजांनी त्या सुखाचा त्याग केला तो जगाच्या कल्याणासाठी आणि या दुःखी भवसागरातून जनसामान्यांना तारता यावं म्हणून हे दुःख सहन केलं. मग आता विचार करू की आपण एवढं चांगलं काम करतोय का? कोणताही स्वार्थ नसलेलं काम आपण करतोय का? तर उत्तर हे नाहीच असणार. मग ज्यांनी कोणताही स्वार्थाशिवाय काम केलं त्यांना दुःख झालं तर आपण काय आहोत? म्हणून कोणतीही निराशा मनात न धरता आपलं काम करत राहायचं.
उलट जेवढी आपल्या चांगल्या कामात दुःख येतील ना, तेवढं आपलं पूर्वजन्मीचं पाप संपत असतं. आणि एवढ्या दुःखात आपण आपलं चांगलं काम करत राहिलो तर एक दिवस एवढं पुण्य जमा होईल की सुख दुःखातून आपण परमेश्वराला विलीन होऊन जाऊ. ज्या वाईट लोकांकडे पाहून तुम्ही हा विचार करताय ना की सगळं काही वाईट करून त्यांचं चांगलं होतं, तर त्यांनी थोडे दिवस वाट पहा. ज्या दिवशी त्या माणसाची पुण्यकर्म संपतील ना, त्या दिवशी त्यांना कुणीच वाचवू शकत नाही. उलट ज्या दिवशी त्यांना जास्त दुःख येईल तेव्हापासून त्यांनी ठरवायचं की आपला चांगला काळ लवकर जवळ येतोय. फक्त सत्कर्म करत राहा आणि या कलियुगात आपला पाय घसरू देऊ नका. तुम्ही चांगले आहात, चांगले कर्म करत आहात याची तुम्हाला जाण आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पाहताय. पण थोड्या काळासाठी वाईट कर्म करून संपत्ती, सुख सुविधा मिळवण्याच्या भानगडीत पडू नका. चांगलं काम करत राहा. एक दिवस या जगात सर्वात सुखी तुम्हीच असाल असं आश्वासन मी तुम्हाला देते. रामकृष्ण हरी. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.